नमस्कार. आज गुहागरच्या समुद्रात स्मशानभूमीसमोर, ज्याला मंडली म्हणतात, तर या मंडलीच्या परिसरात एक असगोलीतली नौका समुद्रात लाटांमुळे बुडाली.
हे बघा, हे बघा. जरा हा हा बस बस, सामने बघा आता.
या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.
नाही, मी मोबाईल नाही करत.
असगोलीतली नौका मासेमारी बंद कालावधी आता संपणार असल्यामुळे डागडुजीसाठी आणि देखभालीसाठी गुहागरच्या बीचवरती येत होती. पण त्याच वेळेला किनाऱ्यानजीक येत असताना त्या नौकेला लाटांचा फटका बसला आणि त्यामुळे ती बोट तिथेच बुडाली. या नौकेवरती चार ते पाच खलाशी होते. हे सगळे सुखरूप गुहागरच्या समुद्रावर पोचलेत. ही नौका अनुराग जितेंद्र जांभारकर यांच्या मालकीची एक सिलेंडरची अशी ही नौका होती. या नौकेचं नाव आहे शिवाय आणि समुद्रात बुडाल्या बुडाल्यामुळे या नौकेचं दोन लाखाचं नुकसान हे झालेलं आहे.
हो, लाटांच्या वरती बघा झेंडा दिसतो.
सदर घटनेचा पंचनामा देखील झालेला आहे.
अजून इकडे मोबाईल फिरवा जरा. हा हा, बस बस, सामने बघा आता.
नाही, मी मोबाईल नाही करत.
सरळ मारा.